लोक त्याच्या रंगाला हिनवायचे, लोक त्याच्या भाषेला हिनवायचे, लोक त्याच्या बोबड्या बोलण्याला हिनवायचे, मात्र तो थांबला नाही. टिकटॉकपासून सुरू झालेला प्रवास बिग बॉसपर्यंत कसा येऊन पोहोचला? आज बिग बॉसचं पाचवं सीझन सुरू होत आहे आणि या पाचव्या सीझनमुळे रील स्टार सूरज चव्हाणमुळे bigboss चर्चेमध्ये आहे. सूरज चव्हाणचा हा बिग बॉसचा प्रवास कसा आहे, त्याचं गाव कोणतं आहे, त्याचं शिक्षण किती झालेलं आहे, त्याच्या घरची परिस्थिती नेमकी कशी आहे, असे अनेक प्रश्न आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचे आहेत. तर मी हनुमान शेरे. बारामतीतल्या मोडवे गावामध्ये एका छोट्याशा कुटुंबामध्ये त्याचा जन्म झाला. सूरज लहान असताना त्याच्या आईवडिलांचं निधन झालं आणि सूरज पोरका झाला, अनाथ झाला. त्याचं पुढचं संगोपन त्याच्या मोठ्या बहिणीने केलं. मोठ्या बहिणीच्या घरी राहत असताना त्यांनी शिक्षण करत करत काम करायला सुरुवात केली. मात्र परिस्थितीमुळं त्याला आठवीपर्यंतच शिक्षण घेता आलं. पुढचं शिक्षण त्याला सोडावं लागलं. तो मोलमजुरी करायचा, दिवसभर काबाड कष्ट करायचा, काम करायचा. त्यातून त्याला दिवसाकाठी दोनशे ते तीनशे रुपये मोलमजुरी मिळायची. एका दिवशी त्याच्या बहिणीच्या मुलानं त्याचा व्हिडिओ काढला आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती म्हणजे टिकटॉकवरती व्हायरल केला. तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. त्याचे काही डायलॉग आहेत, बुकीट टेंगुल, गुलीगत, हे डायलॉग त्याचे फेमस झाले आणि त्या डायलॉगमुळं लोक हसू लागले, त्याच्या कलेला बघून हसू लागले. त्याच्या अंगातली कला तो दाखवत चलत राहिला. कालांतराने त्यांनी काम करून, मेहनत करून स्वतःचा मोबाईल घेतला आणि टिकटॉकवरती प्रचंड काम केलं. लोक त्याला हसत होते, लोक त्याला बघत होते, लोक त्याच्या कलेला हिनवत होते. मात्र तो थांबला नाही. त्याने त्याचा प्रवास सुरू ठेवला, त्याने त्याचे प्रयत्न सुरू ठेवले. त्याच्या अंगात जी बोबडी कला आहे, जशा पद्धतीने आहे तशी पद्धतीने कला तो मांडत राहिला आणि लोकांना हसवत राहिला. कालांतराने tiktok भारतामधून बॅन झाला आणि तो यूट्यूबवरती आला. यूट्यूबवरती देखील मोठा फॉन फॉलोअर्स त्याला मिळालेला आहे. मग शॉर्ट फिल्म असतील, त्याचबरोबर मराठी चित्रपट असतील, त्याच्यामध्ये देखील त्याला कामाची संधी मिळू लागली. पुढे कालांतराने त्याला एखाद्या कार्यक्रमामध्ये असेल किंवा उद्घाटनाला देखील निमंत्रण येऊ लागले. त्याच्यामधून त्याला पैसा मिळायचा. सोशल मीडियातून देखील त्यांनी प्रचंड पैसा कमवला. नावाबरोबर प्रसिद्धी देखील त्याला मिळाली. आपण कसे आहोत, कसे बोलतो, आपली भाषा कशी आहे, आपलं वागणं कसं आहे, हे कला असल्यावर काही गरजेचं नाही, हे या कथेमधून सिद्ध झालं. आणि त्याचा टिकटॉकपासून सुरू झालेला प्रवास अगदी बिग बॉससारख्या मोठ्या मंचावर येऊन पोहोचला. आता मोठ्या मंचावरती वर्षा उसगावकर असेल, रितेश देशमुख असेल, छोटा पुढारी असेल, असे अनेक महान कलाकार आहेत. मराठी, हिंदी सिनेमा सुरूसले मोठे मोठे कलाकार ह्या बिग बॉसच्या मंचावर आहेत आणि अशा मंचावर सूरज चव्हाण पोहोचलेला आहे आणि त्यामुळं बिग बॉसचं नाव देखील चर्चेमध्ये आहे. आता जे जे मोठे मोठे कलाकार आहेत त्यांच्याकडं आता ग्रामीण भागातली जनता दुर्लक्ष करत आहे आणि ग्रामीण भागातले जे काही कलाकार सोशल मीडियामुळे पुढं आलेले आहेत त्यांना बघण्यासाठी संधी देत आहेत. त्यांची कला लोकांना आवडत आहे. हे कलाकार देखील ग्रामीण भागातल्या लोकांना हसवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हीच कला सूरज चव्हाणने दाखवण्याचा प्रयत्न केला. जशी अंगात कला आहे, जसं बोबडं बोलणं आहे, ते ते त्या पद्धतीने मांडत राहिला आणि लोकांना त्याची कला आवडू लागली आणि तो फेमस झाला आणि आज तो बिग बॉसपर्यंत पोहोचलेला आहे.
आज आपण हा बिग बॉसचा जो काय सूरज चव्हाणचा प्रवास आहे हा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतला. या कथेतून तरुणांनी बोध घेतला पाहिजे. मोबाईलचा योग्य वापर करून आपण देखील आपल्या अंगातली कला मांडू शकतो. आपण ही हिमतीने, मेहनतीने आपण कसे दिसतो, कसे वागतो यावर काही अवलंबून नाही. आपण काय करतो ह्याच्यावर सगळ्यात मोठी गोष्ट अवलंबून आहे. आणि म्हणूनच आज सूरज चव्हाण फेमस झालेला आहे, बिग बॉसपर्यंत पोहोचलेला आहे आणि त्यांनी त्याच्या जीवनामध्ये कलेमधून यश मिळवलेलं आहे, त्याचं त्यांनी करिअर घडवलेलं आहे. ही कथा नेमकं तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.